नमस्कार, my name is Anvi.
नमस्कार, my name is Ishika.
नमस्कार, my name is Yashasri. नमस्कार, my name is Devashree.
नमस्कार, my Tisha.
नमस्कार, my name is Ahil.
नमस्कार, my name is Bol.
नमस्कार, my name is Pranav. नमस्कार, my name is Kunjit. नमस्कार, my name is Aryan. आज आपल्या शाळेत पाहुणे आलेले, आपण त्यांचा interview घेणार आहोत.
सर, तुमचे नाव काय आहे?
माझं नाव भूषण बागडे.
सर, तुम्ही कुठे राहता?
मी अमरावती येथे राहतो.
सर, तुमचं शिक्षण किती आहे?
मी ग्रॅज्युएट झालेलो आहे, बी ए झालेलं आहे आणि मी डी एड केलेलं आहे.
सर, तुम्ही काय काम करता?
मी तुमची जी शाळा आहे ना अशी, तशीच एक निंबोरा लाहेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, तिथे मी शिक्षक आहे आणि मुख्याध्यापक देखील आहे. आणि आपलं हे जे केंद्र आहे जनूना केंद्र, या केंद्राचा केंद्रप्रमुख पदाचा माझ्याकडे प्रभार आहे. म्हणजे मी शाळेवर शिक्षक, मुख्याध्यापक आणि जनूना केंद्राचा केंद्रप्रमुख, प्रभारी केंद्रप्रमुख या तीन पदांवर मी काम करतोय.
सर, तुम्हाला काय आवडते? सर, तुम्हाला काय आवडते?
काय आवडते? काय आवडते मला? पुस्तक वाचणं आवडते खूप. मी जेव्हा तुमच्या वेळा होतो तेव्हा मी खूप सारे पुस्तक वाचले. तुमच्या वेळा म्हणजे तुमच्यापेक्षा थोडासा मोठा जेव्हा झालो, आता तुम्ही तर पहिलीत आहात, पहिलीत नव्हतं येत मला, म्हणजे वाचता येत होतं परंतु वाचनाची नव्हती आवड. पण मी वर्ग पाचव्या वर्गापासून गेल्यामध्ये तेव्हा मला पुस्तक वाचण्याचा खूप छंद लागला आणि त्यानंतर मी सतत जवळपास एक वीस एक वर्ष तो छंद नियमितपणे जोपासला. पाचव्या वर्गापासून वीस ते पंचवीस वर्ष मी सतत वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं वाचत गेलो. जेव्हा लहान होतो तेव्हा तुमच्यासारखे म्हणजे गोष्टीची पुस्तकं वाचत होतो, कथांची पुस्तकं वाचत होतो. पण जसं जसं मोठा होत गेलो <clears throat> तसं तसं वेगवेगळ्या विषयावरची वेगवेगळ्या लेखकांची पुस्तकं वाचण्यात आली. सोबतच मला चित्रपट बघण्याचा खूप छंद आहे. तुम्हाला आवडते का चित्रपट बघायला? चित्रपट म्हणजे पिक्चर, टी व्हीवर, थिएटरमध्ये, टॉकीजमध्ये, तो मला खूप त्याची आवड आहे. तसेच मला वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्याची, वेगवेगळे स्थळ पाहण्याची याची देखील आवड आहे, छंद आहे तो.
सर, तुम्हाला आमची शाळा कशी वाटली?
मला तुमची शाळा खूपच छान वाटली. तुमची शाळा खूप आवडते. त्याचं सर्वात म्हणजे महत्त्वाचं कारण म्हणजे या शाळेतले जे विद्यार्थी आहे हे खूप छान आहेत आणि ज्या शाळेतले विद्यार्थी छान असतात ती शाळा आपोआपच छान असते. आणि आपली शाळा छान ठेवणे हे कोणाचं काम आहे?
सरांचं तर आहेच, सर ठेवतीलच, परंतु विद्यार्थी नाही तर शाळा नाही ना. म्हणून तुम्ही चांगली ठेवावं लागेल ना शाळा तुम्हाला. त्याच्यामुळं मला तुमची शाळा खूप छान वाटते आणि तुम्ही विद्यार्थी पण खूप छान आहात या शाळेचे.
Thank you sir. Sir, तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
मी तुम्हाला आजच्या या मुलाखतीमध्ये हे सांगू इच्छितो की तुम्ही आता विद्यार्थी आहात, आता ही तुम्ही तुमच्या शिक्षणाची सुरुवात केली आहे, इयत्ता पहिलीमध्ये आहात आणि आणखी तुम्हाला भरपूर शिकायचं आहे. तुम्हाला आणखी गावंडे सर, आणखी तुमच्या शाळेतल्या इतर मॅडम यांच्यासारखे वेगळे सर सर आता आज आहेत तुमच्याकडे तुम्हाला शिकवतात, याच्यापेक्षा आणखी वेगळे सर येणार. तुम्ही शाळा सातव्या वर्गापर्यंत या शाळेमध्ये राहणार, त्यानंतर तुम्ही कदाचित दुसऱ्या शाळेत जाल, बरोबर ना, बडनेरामध्ये जाल, अमरावतीमध्ये जाल. परंतु तुम्ही ज्याही शाळेत जाल त्या शाळेमध्ये तुम्हाला अभ्यास जो आहे दिलेला तो तुम्हाला मेहनतीपूर्वक चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे, तुम्हाला परिश्रम घ्यायचे आहे. जे सरांनी आपल्या मॅडमनी सांगितलेलं होमवर्क ते घरी करायचं आहे. आणि नुसतं होमवर्क केलं आणि आपला अभ्यास संपला असं आहे का? नाही. होमवर्क संपल्यानंतर तुम्हाला आणखी काय, तुमच्याजवळ पुस्तकं आहेत ते पुस्तकं पुन्हा पुन्हा वाचायचे. ते पुस्तक वाचून झालं ते आपल्या सरांना वेगळं काहीतरी मागायचं, आम्हाला वेगळं वाचायला द्या. घरी जर पेपर येत असेल तर पेपर वाचायचा, शाळेमध्ये येत असेल शाळेमध्ये वाचायचा, टी व्हीवरच्या न्यूज पाहायच्या, त्याच्यामधून काही शिकायचं, जनरल नॉलेज. आणि खूप खूप तुम्ही अभ्यास करा आणि जेव्हा जेवढा तुम्ही अभ्यास कराल तेव्हा तुम्हाला तोच तुमच्या भावी आयुष्यात कामी येईल. तुमचं जेव्हा शिक्षण संपेल तर तुम्हाला तुमचं तुम्ही जे शिकल्या गोष्टी त्या कधीच वाया जाणार नाही. हेच मी तुम्हाला या मुलाखतीमध्ये सांगू इच्छितो.
सर, तुमच्या लहानपणीचे स्वप्न काय होते?
काय मला जवळून विचार बेटा.
सर, तुमच्या लहानपणीचे स्वप्न काय होते?
हां, माझं लहानपणीचं स्वप्न तर शिक्षकच बनायचं होतं माझं आणि मी तो बनलो. आणि त्यानंतर आता वेगळे काही स्वप्न आहेत आणि पाहूया ते कसे काय पूर्ण होतात काय तर. परंतु एक स्वप्न होतं ते माझं झालं पूर्ण, मी बनलो शिक्षक.
Thank you sir, तुम्ही आमचा इंटरव्ह्यू घेतला त्याबद्दल thank you.
तू माझा इंटरव्ह्यू घेतला, तुम्ही आम्हाला इंटरव्ह्यू दिला. हां, दिला.
P M C Z P M R primary Tuldaba Tallu Aba
दिला.
P M C Z P upper primary school Daba करू आबा.